नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला लहान बाळासाठी कुंची कशी शिवायची ते दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा, कट करून घेतलेली कुंचीचं कापड मी तुम्हाला तर सविस्तर सांगते. तर हे आपली टोपडं तुम्ही बाकीच्या व्हिडिओमध्ये बघा, मी टोपडे दाखवलेलं आहे कसं शिवायचं. तर उंची याची मी 8.5 घेतलेली आहे आणि आपल्याला हा डोक्याचा घेर 15 म्हणजे 7.5चीच घडी घेऊन मी, आणि हा आपला घोळ तर मी 12.5 घेतलेला आहे. आता हा घोळ कमी जास्त घेऊ शकता आपल्या आवडीप्रमाणे. तुम्हाला चुन्या किती हव्या आहेत तर या ठिकाणी बघा मी 22.5 ते 23 घेतलेला आहे, अस्तर घेतलेला आहे. उलट सुलट बघून घ्यायचं. आधी आपण घोळ तयार करून घेऊ. तर घोळ करायच्या पहिले मी तुम्हाला चुनीसाठी कपडा किती एक्स्ट्रा घेतलेला आहे ते दाखवते. ही आपली टोपी जशी आपण बनवतो नॉर्मल टोपी, या टोपीमध्ये पण बरेच प्रकार आहेत. कुंचीमध्ये पण बरेच प्रकारच्या शिवल्या जातात, जास्त घोळची, कमी घोळची. तर या ठिकाणी बघा 5 इंच मी जास्त घेतलेलं आहे, जे वरचं टोपडं शिवणार आहे त्याच्यापेक्षा जास्त. त्याच्या चुन्या मी इथून घेणार, म्हणजे आतल्या साईडला टोपड्याच्या 2 इंच. आता हा घोळ तयार करून घ्यायचा. आता हा जो खालचा घोळ आपण शिवणार असतो, घोळ किंवा घेर जे ते आपल्या आपल्या सोयीनुसार बोलू शकतात. तर अस्तर ठेवलं, त्याच्यावरती उलट कपडा ठेवला. आणि प्लेन करत करत टिपा मारून घेतल्या आणि जो कोना आहे तिथं कट मारायला विसरायचं नाही. आणि आता हे पलटून घ्यायचं. पलटून घेताना सुद्धा कोन आपले बाहेर आले पाहिजे व्यवस्थित, याची काळजी घ्यायची. जेवढं कुंची आपण व्यवस्थित काळजीपूर्वक शिवल तेवढी छान दिसते. आतला कपडा मी तुम्हाला दिसण्यासाठी मी व्हाईट घेतलेला आहे. आता साईडनी आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये शिलाई करून घ्यायची. जेवढा मऊ कपडा असेल तेवढं चांगलं, बाळाला टोचत नाही. आणि कुठे कुठे आपण काळजी घेतली पाहिजे ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा पूर्ण बघा. ज्यांना कुंची शिवायची आहे किंवा कुंची शिवता येत नाही तर कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे. आता हा वरचा एक्स्ट्राचा कपडा जो आपला अस्तरचा आहे तो कट करून घ्यायचा.
आता या ठिकाणी हे अस्तरचं कापड थोडंसं पाव इंचापेक्षा कमी थोडं जास्त झालेलं आहे, ते कट करून घेतलं. आता या मध्यावरती एक कट मारून घ्यायचा, चुन्या आत्ताच आपण घेणार नाही. आता हे आपण वरचं टोपडं तयार करून घेणार. तर या टोपड्याला बघा या ठिकाणी सुद्धा उलट सुलट बघून घ्यायचं, सरळ भाग आपला आतल्या साईडला आला पाहिजे. तर मध्यावरती असं एक खून करायची. या ठिकाणी जे आपण मध्यावरती खून करून घेतली ती ओपन भाग ठेवणार आहे आणि या ठिकाणी आपल्याला कडेला शिलाई करून घ्यायची. हा मध्यावरती ओपन ठेवून वरचा भाग आपण शिवणार नाही. आणि या ठिकाणी बघा बंद मी लगेच आतल्या साईडला लावून घेते, हे खालचा भाग येतो आणि जो ओपन भाग ठेवणार आहे तिथं लॉक करून परत जे आपण 2.5 इंच सोडलेला आहे परत या ठिकाणी बघा आपल्याला बंद लावून घ्यायचे की वरच्या साईडला कुठेही आपल्याला दिसलं नाही पाहिजे शिलाई. आणि या ठिकाणी बघा मी जिथं कोणे येतात तिथं कट मारलेला आहे. त्याचबरोबर आता ह्या ठिकाणी आपण हा वरचा भाग येतो तर तो बंद आतल्या साईडला ओपन कुठेही दिसलं नाही पाहिजे, त्यासाठी चोळीचा भाग जो आहे तो एकमेकांवर ठेवला, अस्तरचा एकमेकांवरती ठेवून या ठिकाणी बघा व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. तर ही शिलाई एकसारखी आली पाहिजे, खालीवर आली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आता आपण हे पलटून घेणार. जे आपण 2 ते 2.5 इंच ओपन ठेवलेलं होतं त्याच्यातून आता हे आपण पलटून घेतलं. पूर्ण सर्व बाजूनी व्यवस्थित करून घ्यायचं. कोणे बघा बरोबर आले की नाही ते बघायचं, नसल आले तर ते काढून घ्यायचे. एखादं टोकदार पिन घ्यायची किंवा एखादा खिळा घ्यायचा आणि जिथून ओपन ठेवले त्या ठिकाणावरून असे कोणे बाहेर काढायचे. आता आपल्याला पूर्ण राऊंडने आपल्याला याला शिलाई करायची आहे. तर मी शिलाई करून घेतली आणि त्याचबरोबर मी 2-3 चुन्यासुद्धा टोपड्याला घेतलेल्या आहेत मागच्या साईडनी. तर यामुळे काय होतं, मानेमध्ये टोपडं व्यवस्थित बसलं जातं. आता या ठिकाणी चुन्या घ्यायच्यात आणि चुन्या आपण कुठून देणार तर तिथं मार्किंग केली म्हणजे समोरून 3 इंच सोडलं. आता या ठिकाणी बघा तर हे जे मध्यावरती आपण कट मारलेला आहे तर दोन्ही पाठीमागचा जो घोळ आहे मानेपासला तर तो समोरासमोर चुन्या आल्या पाहिजे. या ठिकाणी 5 चुन्या बसतात.
तर तुम्ही जेवढं मागच्या साईडला वाढवेल, म्हणजे चुन्यासाठी तुम्ही ठेवणार आहे, तर तुम्ही किती ठेवाल त्यानुसार या ठिकाणी चुन्या येणार. मग असं लावून पाहायचं. तर या ठिकाणी थोडंसं एक चून जास्तचा कपडा उरलेला आहे, तर ती चून मी मध्यावरती देणार आहे. जे आपण मध्यावरती थोडंसं समोरासमोर चुन्या द्यायला गॅप ठेवलेला आहे तिथं मी बरोबर एक चून देते. आता या ठिकाणी बघा चून देऊन घेते. आता हे खालच्या साईडला आपण जे पॅक केलेलं आहे तर ज्यावेळेस आपण त्याला दाबटीप देऊ तर ते आतल्या साईडला जे शिलाईचा जे भाग दिसणार आहे तो सुद्धा झाकला जातो. आणि तो झाकल्यानंतर बघा पूर्ण आपलं मी दाबटीप देऊन घेतली, तो जरा व्हिडिओ नाही झाला. आणि आता या ठिकाणी बघा मी गोंडे लावते. तर गोंडे ह्या चौकोनी कपड्याचे त्रिकोणीमध्ये दुमडून घेतलं आणि या ठिकाणी वरच्या साईडला चुन्या लावून घेते. तर या ठिकाणी सुद्धा गोंडा व्यवस्थित लावला पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि या ठिकाणी तुम्ही गोंडे किती लावायचे ते तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्ही 3 लावा, 5 लावा किंवा वरच्या भागाला जेवढे बसतात तेवढे सुद्धा तुम्ही गोंडे लावू शकतात. आणि आपल्याला जो काठ आहे त्या काठाचे गोंडे लावायचे नाहीत, आतील जो कपडा आहे तर त्याचे गोंडे लावायचे, त्यामुळे आपली कुंची खूप छान दिसते. आता हे गोंडे झालेले आहे तर ते गोंडे आपण गोल आकारमध्ये कट करून घेणार. जेवढं आपण कुंचीला सजवेल तेवढी कुंची छान दिसते. कोणी कोणी वरचं जे टोपडं आहे तर त्याला पुढच्या भागाला रिबीनची झालर लावतात, तर ते तुम्ही आवडीप्रमाणे लावू शकता किंवा लेस लावू शकता. लेस लावली तर कडक लावायची नाही, मऊ लावायची. अशा पद्धतीने आपले बघा कुंची तयार झालेली आहे लहान बाळाची. ही कुंची 6 महिने ते 7-8 महिन्याच्या बाळाला आरामशीर येते. या मापाप्रमाणे तुम्ही कुंची बनवू शकता. तर हा कुंचीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कुंची कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.